तुम्ही कुठल्या प्रभागामधून निवडणूक लढवताय?
प्रभाग क्रमांक चार आहे. पहिला तीन होता, आता बदललेला आहे, क्रमांक बदलला फक्त, तोच प्रभाग आहे. प्रभाग क्रमांक चार आहे. महिला सर्वसाधारण ब मध्ये मिसेसचा फॉर्म भरलेला आहे.
फॉर्म भरलेला. बरं, ठीक आहे. आता आपण या सगळ्या गोष्टी बघत असताना, तुम्ही वावरत असताना, माजलगाव शहरामध्ये वावरत असताना एक भाजपचं सक्रिय कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम बघता, लोक जुटलेले असते तुमच्या पाठीमागे, काय जादू आहे?
हो हो, हो हो हो. यामध्ये सर्व पाहिलं तर आपले सर्वांचे लाडके लोक लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा असतील आणि त्याचबरोबर आपले शिंदे साहेब देखील असतील, यांचं जे काम आहे सर्वसामान्यविषयीचं जिव्हाळा आहे, काम आहे आणि अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य हे जे काही मूलभूत सुविधा आहे ह्या तिन्ही मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांना पुरवलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्यांच्याविषयी विश्वास देखील आहे. आणि येणाऱ्या काळात देखील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या अनुषंगाने जी विकासाची गंगा या ठिकाणी शहरामध्ये एक ह्या ठिकाणी आपल्याला पाहायस पाहावयास मिळालेली आहे, हे सर्वांनाच ठाऊक आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये जे फंड्स नव्हता ते दोन हजार सोळा आणि सतरा तारखेला ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक सभा झाली, त्या ठिकाणी आदरणीय त्यावेळेसचे आपले मंत्री जे होते मुनगंटीवार साहेब, त्या ठिकाणी त्यांना शब्द दिला होता की माजलगाव शहराला किमान पन्नास कोटी या ठिकाणी फंड्स दिले जाईल. त्याचबरोबर त्यांना शब्द पाळला, पन्नास कोटी रुपयाचा फंड दिला आणि त्या अनुषंगाने माजलगावमध्ये न भूतो न भविष्यती असे सुंदर असे रस्ते त्या ठिकाणी आपल्याला झालेले आहेत असं दिसायला हरकत नाही. कारण की अनेक जण रस्ते करत होते, परंतु रस्ते एक महिना दोन महिन्यामध्ये खराब होते. आजही अनेक जणांना ड्रिल जरी लावली तर त्या ठिकाणी रस्ते खराब होताना दिसत नाहीत. त्याचं कारण आहे की पारदर्शकपणा या ठिकाणी शासनानं आम्हाला सांगितलेलं आहे काम करायचं, भारतीय जनता पार्टीने सांगितलेलं आहे काम करायचं, त्या अनुषंगानं आम्ही त्या विचारधारेवर चालत असल्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास.
माजलगावची काय दुरावस्था आहे?
माजलगावमध्ये जवळपास नाल्या रस्त्याचे तर प्रश्न जवळपास संपलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही, परंतु इथं अद्ययावत एक जे आपल्याला गार्डन पाहिजे आहे, त्याचबरोबर नाट्यगृह पाहिजे आहे, ते प्रलंबित प्रश्न आहे. आणि सर्वसामान्यांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे असा बाजाराचा प्रश्न आहे देखील प्रलंबित आहे. पुढील कार्य कार्यकाळामध्ये निश्चितच हा प्रश्न मार्गी लागेल, कारण की मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती की अतिशय घडामोडी ह्या ठिकाणी घडल्या आणि त्यामुळे नगराध्यक्षपदाचा देखील त्या ठिकाणी आपला बदल झालेला होता, त्यामुळे काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टी माजलगाव शहराचे राहिलेले प्र प्रलंबित प्रश्न निश्चितच सोडवल्याशिवाय राहणार नाही.